Avchitwadi.
आईला कैचीला धार राहिली नाही भाऊ.
काय करता श्यामराव?
अरे काय नाही, धार गेली कैचीची, कापाना काही तिने नवीन आणला.
मला वाटलं कैची घेऊन मला हे करतो का काय.
बघ आता खिशे कापणाऱ्याचे मी खिशे कापले कसं व्हायचं.
होय, आयला बरं झालं श्याम्या, हसू नको.
काय आणलं? ऐ दाखवा ना.
कसं आहे मग ब्रँड?
पाहिलं काय भानगड असं ठेव कोणी पाहिलं.
तुम्ही वहिनीला लई सवय चोरून बघायची भाऊ.
हा ना.
हा.
हे पण कस काय नियोजन करून आज
कस काय म्हणजे जालिंदर असले हो. अरे मी ना रात्री एका कार्यक्रमाला गेलतो आणि सगळं नियोजन माझ्याकडे ठेवलं होतं, कारण ते म्हणले जाल्याच हे सांभाळू शकतो, दुसरा तिथं माणूस थांबू शकत नाही. कारण मी कसा रागात दिले ना 10-15 खंबे आणि मग मस्त होत म्हणले ड्रम मध्ये 10 खंबे, मग ड्रम मध्ये ओतिले का पाणी मिक्स करायच्या आधी मी एक क्वार्टर काढून घेतली, त्याच्या भरून आपली झापिली <laughs> आपल्याला.
10. हा त्यांना नव्हतंच वाटा लावलं मग तो. आईला भारीच बेट्या. आता मग काय बेत आहे दिसतोय मग.
बेत विशेष नाही घ्यायचा आता, तुझा टायमिंग झालेला आहे 12चा दुकान बंद करायचा, झोपायच्या ऐवजी तिकडे ये. पण एक काम कर, पहिले 200 रुपये.
आता 200 कशाला?
कशाला म्हणजे त्याला दुसरं नियोजन लागत का नाही काही?
अरे फुकटात आणली ना तो.
भाऊ फुकट आणली असली ना त्याला कष्ट लागत येत, ते नका सांगू. चल 200 रुपये दे भाऊ.
मान्य आहे भो, कष्ट लागत येत. अरे पण ती क्वार्टर सगळी 250 रुपयाची आणि 200 रुपये मला मागवतो, 100 रुपये दे.
ऐ 100च नाही भागायचं श्यामे.
हा मग आता 125 रुपये निमे निमे झाले म्हणलं तर फुकटच आहे. 100 रुपये देतो, 100 रुपयात बाकी सगळे आयटम होते ना आपले, मग चाकणा चुकना.
नाही नाही 150 तरी द्यावं लागते ना तुला.
पैसे जास्तच मागवतो हो तू.
लागत येत ना भाऊ, आयला तेवढं काम नको करू तुला. साधारण का आयतं मायतं खायची सवय लागली राव श्यामे तुला.
बरं 125 रुपये देईन, जाऊ दे, नको लय टाळटाळ करू.
अरे 25 रुपयासाठी खायला जीव काढत रे, खायला काढत.
हा मग भाऊ इथे कष्ट करावं लागायचे, फुकट येते का 25 रुपये?
साधारण का जीव काढे जरा तू. 25 रुपये कमी देणार नाही, 50 रुपये कमी देणार, पण रगडून येणार.
हा बरं काय नियोजन करायचं?
हा काय नियोजन म्हणजे इथं ठेव तर मी जाऊन येतो, पैसे काढ चल.
याडपीठ लागला काय तुला? इथं कुठं तो इथं माझी बायको आली तिला दिसलं ना तर चांगलं बेत बघ ना माझी.
काय
एक काम करू, हे ना आपण कुठंतरी सध्या ठेवून येऊ बरं का, आणि थोड्या वेळेच्या मग बरोबर कार्यक्रम करू आपण.
हा
हा चालतंय ना?
चालतंय ना, नोटा काढ.
हा देतो ना तुला, एवढी काय घाई लागली बसायच्या टायमाला 100 देतो तुला.
तुला सवय आहे, आता बोलशील नंतर लगेच हात पुसशील. चल
चल चल चालेल, इथं ठेवू गपचिप.
धर ना, ये ठेवून तुझ्या हाताने.
बरं चालतं, मी थांबी त्याचा लक्ष ठेवू हा कोणी.
तेवढं कष्ट नको का ढेरीला.
अरे ठेवतो का काय करतो?
ठेवली ना, आता टेन्शन नाही, कोणाला करणार नाही आता.
दे 150.
अरे येतो ना का तू पैशाला काय असं येडाबिडा झाला का काय रे? हा तेव्हा येणार आहे ना आपण घेऊन, तेव्हा ते खर्च मस्त घेऊन येऊ खायला तेवढ्या पैसे. चल आता
अय श्याम्या, अरे चल ना आता, कवर करतो उद्योग.
जायचं होय.
मग किती टाइम झालाय काय बघू तू?
बरं एक पाहतोय अंधार पाडला का काय. एक काम कर, तू बाटली घेऊन तर मी आपलं थोडं फुटाणे बिटाणे घेतो आपल्याला.
काय?
हा चल ये बाटली घेऊन चल.
हा
शिवमुरमुरून घेऊ काही.
गिना आता लागत नाही का मला मुरमुरे, तुला दात नाहीत.
बरं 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 बरं. हा
पारीले डेंजर आहे भाऊ, मा नजर ठेवून असते. अरे मोकळा डबा कुठं ठेवली काय ना ढेरेनी, साधारण का आता कुठं तरी लपी दिसतच नाही. अय श्याम्या, तू बाहेर ये बरं पहिल्यांदी.
आता काय झालं तुला?
काय झालं म्हणजे तू एकट्यानेच आणली ना प्याला आणि तू तिथं जाऊन
येडबीड लागला काय तुला? दिवसा ढवळ्या मी पितो का वा?
गबस. मला 150 रुपये देऊन ये ना, तो नक्की कांड केलेले. मी गेलतो तिथं, मला कम नाही दिसली, बाटली नाही तिथं.
म्हणजे बाटली नाही तिथं? येडाबिडा झाला काय ते नीट पाहिजे ना बाटली.
कोण मा डोळ्यात काय गेलं का राखेल बिकेल तेव्हा मला दिसाना ती बाटली काय.
बरोबर आहे, म्हणजे बरोबर आहे.
हा
म्हणजे माझ्याकडून 150 बी घ्यायची आणि अख्खी बाटली फस्त करायची, असा डाव आहे नाही का तो? हा
ए माया काय डाव बिव नाही, माया डाव असतात मी तिकडंच हाणला असता खांब्या. तू डाव आहे, मला पैसे देऊन तोच कटावीचं काम केलेलं आहे बरोबर तिकडं पाठ.
अरे मी कशाला कठीण तुला भाऊ, काय येडबीड लागलं काय तुला? हा आणली तो, तुला पैसे दिले, सोबत बसायचं ठरलं, मी कशाला घेईन?
तुला सदांकाच सवय भो श्याम्या, मला थोडी वाटायची तो अर्धी वाटून गापक्यास मारायची, हे सारखाच वाटा केला म्हणून.
नीट पाहिलं नाही तिथं.
ए पाहिलंय भाऊ श्याम्या, तू प्यालेला आहे, मला बाकी माहित नाही.
अरे वास येतो का बा? काय वास येतो का? पेलेला पेलेला करतो.
तो खाल्ला असला बंटी बिंटी तुझ्या दुकानातला तर मला काय माहित.
धन्य भाऊ तो पुढं ना खरंच तो ना तो नादीत लागायला नव्हतं पाहिजे. म्हणजे 150 150 गेले, आपण म्हणतो बाटली दिली नाही. चल बघू तुझी बाटली आहे का नाही.
बा चल ना, चल तुझ्या डोळ्यां बघ, लय टपरू डोळे आहेत ना तुझे, लाल लाल गाजरे म्हणे बघ बघ.
हा चल चल, हा चल चल. मी तुला सांगतो ना बाटली द्यायची म्हणून.
काय माझ्या डोळ्याला काय ढ्यापसा पडला काय? मी काय गोगा लागलेला माणूस आहे काय? बघ ते ठेवले मला सांग
हे काय रे, डोळे फुटले का तू?
कुठे
हे काय?
हे काय?
हा पाहिन कोणी इकडून परत ना कुठं ना डोक्याला. हा आणि आता कुठून आली?
अरे मग नव्हती.
हा काय बळजून पडली का तुला? आहे ना पाहायची सवयच नाही काय तुला, मला काही कळत नाही. तू बिना प्यायला बी नशातच असतो का बी. बरं चल, नको वेळ घालायला, चल आता पटक्यान चल ना, चल ए पटक्यान बसलो.
जाऊ दे चल चल बस. पुढा निघा ना बा तू, सातान कादा टाइमपास करतो.
अरे भाऊ मग
अरे फुटाने आणले काय रे बादशानी? चल पुढ अड. अयो चांगल्या कामाला टाइम नाही करायचा श्याम्या.
ऐ
काय काय
शिलच नव्हतं याला
शिल्कस राहीन त्याला, शिल्कस काय राहीन श्याम्या त्याला?
मग.
अरे मी ओतून आणली ड्रम मधून.
अरे हा, मला वाटलं तू म्हणला 10 बाटलीतली एक बाटली बाजूला ठेवली.
खंबे होते 10 खंबे त्याच्यात ओतली होती. येडा का कोळा तू.
खंबी होती होय. आईला त्या आईला मला वाटलं कसं काय असं झालं.
बर बर लोक लय बघत आहेत आपल्याकडे.
ऐ
काय
इतकी पातळ कशी ती पाणी म्हणी, हे बघ.
काय काय
ए अरे वास बी आहे ना तिला. पाणी आणलं काय भरून तो ड्रामातलं तो?
कुणी रे याड लागलं का काय श्याम्या? तो नक्की काहीतरी कांड केलेलं आहे राव.
मी काय कांड केलं भाऊ, बाटली तू हे सगळं तो मला सांगतो. बरे धंदे चालू केले रे तो चांगले.
काय
150 रुपयाचे 150 रुपये घेतले आणि खुशाल पाणी पाजायला आणलं होय मला. आणि इकडे ते फुटाने
कुणी? अय मी ओरिजिनल आणली होती. आणि धर धर तो फुटाने पिसाळलो का काय?
दे इकडे चल. मग काय मी नाही पेलो, कळलं ना?
प्यालास तर प्यालास. कोण
तू तू तुला पैसे घेतले आणि तो पाणी आणलं आणि मला सांगतो का मग घरी प्याला अशी आणलेली चांगली, यात पाणी उतरून आणलं मला दाखायला तो, आणि मग 150 रुपये घेतले मला नको सांगतो.
गबस दे तो अय श्याम्या श्याम्या थांब.
तू घेतलं की मग 150 रुपये 150 रुपये.
हे काय कांड केलं तो? सगळं पाणीच लागले मी पिऊन बघितलं.
अरे मग पाणीच आहे, मी तुला तेच सांगतोय, पाणीच येते. कोणत्या ड्रमातून भरून आलं का पिऊन आला तिकडून मला माहितीये का?
गबस तूच गेला ना ते पाणी ओतून आला ना, तू जाल्याला खोटं पाडितोस.
शांत बस. मी काय गेलो तिथं, तुझ्या समोर ठेवली होती मी.
काय माझ्यासमोर ठेवली, देखता ठेवली, मी मला वाट लावले 150 रुपये देऊन आणि गेला असेल माग पाय चोरी चोरी. तुला सवय
तेवढाच उद्योग नाही मला तुझ्या वनी दुकान बंद करून दारू पिऊन दुकानात येऊन बसायला. वास येतो का तोंडाचा बघ ना तू. हा स्वतः तिकडे पाणी भरून प्यायला असशील आणि मला पाणी भरून घेऊन आला दाखायला, नेमकं त्या टायमाला बरोबर पाणी दिसलं. आता
हे मला भामटेपणा येत नाही. मी कोरी भरून आणली होती, मी कोरी भरून आणली होती श्याम्या.
मला नको, मला नको सांगू. एक काम माहिती 150 रुपये काढतो
कोण मा डोकं फिरू नको, डोकं उभा करू नको मला. तुला सांगतोय बरं का, मी जर उभा राहिलो ना कारण ते उड्या मारून मारून लात मारीन.
तू ये ना, 150 रुपये काढ तुला सांगतो. मग एक तर मी ना गोडीत चाललो होतो गपचिप, मला आडीलाच्या आडीलं आणि पुन्हा नाटकं करतो काय?
मी डोळ्यात होती ना, हे काय मला माहित नाही.
अरे पाणी आहे ते तुला काय माहित नाही म्हणजे तू आणलं तुला माहित नाही का पाणी आहे? मला बाकी माहित नाही, तुला सांगून ठेवतो.
सोड.
मग 150 रुपये काढ तू, काढ 150 रुपये.
कोण 150 रुपये पैसे मी नाही घेतले.
मग 150 रुपये दिले केलं बरं म्हणजे कशाला पैसे करतो?
तू कोण
पैसे दे तुला सांगतो मी. हालायचं नाही अजिबात तुला. मग पैसे काढ पाहिजे तू, फुकट नाही येत भाऊ इथं, दिवसभर कष्ट करावं लागत येत.
250 रुपयाची क्वार्टर आहे, तू पहिले 250 रुपये काढ.
250 रुपये काढायचं मला काय संबंध आहे?
काय संबंध म्हणजे? डोकं नको फिरू, हा बघ बाटली डोक्यात टाकी.
तुला इथंच घालीन डोक्यात तुला आता मी.
कोण 250 रुपये द्यायचे बरं का, तुला सांगतोय.
150 रुपये माहिती देतो, बाकी नको सांगू मला तू.
काय हो? काय लावलंय हे?
ए तू मध्ये पडू नका.
मध्ये फोटो डोक्यात नाही.
मला मोठं कांड झाले. 250 रुपयाची कोटरी लाल गाजरा ढासा ढासा प्याला, अर्धी पाणी ओतून ठेवली.
अरे याने चोरून आणली जी आणली आणि यात पाणी ओतून आणलं, माझ्याकडून 150 रुपये घेतले आणि मला म्हणतो दारू आहे त्याच्यामध्ये, पाणी आहे त्याच्यामध्ये.
आता या 150 टिकलेला मी भडकाय म्हणू होय भडभड छान सांग.
अरे तू भागारे असा तू रुपयासाठी भिकाऱ्यावानी करतो, तू मला काय सांगतो?
हा मी जर असं असतं तुला आणलीच नसती खडून
ओ
150 रुपये
नाकाच्या.
ओ
काढ, डोक्यात नीट घाली तो मी आता.
घाल बरं नाही घाल ना.
ओ ओय, ओय. अरे रोज संग बसतात आणि आज भांडत आता पटत आहे तुम्हाला, जाऊ पाहू राहिले ना आता तुम्हाला.
मग काय करू मग?
काय पटत आहे म्हणजे
भाऊ 150 रुपये गेलेत मग इथं.
250 रुपये गेलेत माये.
फुकट आणले काय 250 250 करतो.
ए का बाई त्याला मेहनत नाही लागली का?
चोरून आणली, मेहनत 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 करतोय, कष्ट काय तो काय गोण्या उचलल्या काय तिथं कष्ट केलं तो?
एवढ्या पार्टीतून चोरून आणली या पाठ्यानी, तुला ताकद होती का?
अरे चोरच आहेस तू, चोरून आणली चोरूनच गेलास, कळलं का तू?
कोण
हा चोरून आणली चोरून एकटा प्यालास आणि मित्राकडून 150 रुपये घेतले, दातोच नीट घाली तो मी.
प्रत्येक चोर असंच म्हणत असो, मी चोरी नाही केली.
हा
जाऊ दांडे पडत ना तवा कळत.
म्हणत असतो ना, बरोबर आहे हो. अरे तुला सांगतो, ठीक आहे, माझ्या दुकानात आला, मला म्हणला कोट आणली जरा 150 रुपये दे, मी पैसे दिले याला. हे मला म्हणलं ती लपाच्या कोपरा नाही का आपला तो deputy च्या चुलत्याचं घर ते जुनं, त्या कोपऱ्यात मी लपून ठेवली आणि ह्यो खुशाल बदलून नंतर पिऊन आला का पाणी आणलं मला माहित नाही आणि प्यायला बसलो, तेवढं सगळं पाणीच ना.
हा हा.
ठीक आहे तुला सांगतो, याला आहे ना सदान कदा आहे ना खाऊन पिऊन ये ना माग हात पुसायची सवय. तुला माहिती आहे ना मी कसा आहे, इमानदारीत राहिलं.
ओ थांबा, हा थांबा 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 थांबा. मी आहे ना सुधांचा वहिनीला जाताना पाहिलं होतं बरं का, असे रस्त्याने तिथून.
कुठं?
तिथून ती पेती थोडी तरी दारू
हा deputy सुलतानच्या घरापासून.
हा
काही काय बोलतो
अ पेटी नाही, तिने विकली असेल दुसऱ्याला.
ए त्या बाईवर आळ नको घेऊ, ह्योच लय लाल गाजरे, ह्यो प्याला संडासा डसा.
तुला यायचं तिने नको, मी चालू Sugandha बाईकडं मग 150 रुपये घ्यायला.
कोण?
हा
हा मी बी 250 रुपयेच घेणार आहे तिच्याकडून. गलास गलास असं माय पैसे वसूल करणार मी बी.
सोडितच नसतो मी आता मै. हा
कोण? मी बी सोडित नसतो. हा
थांबाय, 150 रुपये काढ पहिले मै.
कशाचे?
माय माय 250 रुपये काढ,
150 काढ.
कशाचे 250 रुपये?
तो कपडे 250 मग 150 महत्वाचे येतं, मला 150 पाहिजे नाही मी मीटच डोक्यात घालीन आता मी.
आ! अयो, ही वेट घेऊन तुम्ही मला मारणार 150 250 रुपयासाठी?
माय 250 रुपये पाहिजे मला. मी
अहो तुम्हाला मी पैसे द्यायचे का बरं?
का बरं म्हणजे तू माझ्या कोपरून आली नाही का?
हा
हा मग
हा मग आली म्हणले मग पैसे द्यावाच लागते ना तुला.
मग
ते रस्त्याचं काय टॅक्स तुम्हाला भरायचं काय मी?
टॅक्स कसला एवढा मोठा टॅक्स आम्ही भरतो ना देशाला.
<laughs> मग
भैया
देशाची आर्थिक व्यवस्था कशावर चालली?
आमच्या ह्याच्या जीवावर
आमच्यामुळं.
अहो तुमची आर्थिक व्यवस्था घाला चुलीत, पण त्या बाटलीचे पैसे माझ्याकडनं का बरं घेता तुम्ही?
का घेता म्हणजे?
का बरं म्हणजे?
हा ठीक आहे म्हणला.
अयो हातामध्ये दारू.
सांडली परत 50 रुपयाची सांडली.
<laughs>
आता 150 250 50 रुपये अजून द्यावा लागते ना तुला आता.
अहो काही लाजा वाटेल शामराव, तुम्हाला काही लाजा वाटतं का हो? अहो इतके दिवस तुम्ही एका साईडला जाऊन प्यायचे, आता भर रस्त्यामध्ये अशा ग्लास भरून फिरू राहिले.
तुमच्यासारख्या लोकांमुळे करावं लागतं असं. आम्ही आमचा बसलो होतो तिथं, तू कशाला बाटली घेतली आणि त्यात पाणी ओतून ठेवलं?
मग
काय
मग कुठे विकली बाटली ती?
कोण म्हटलं तुमची बाटली मी विकली?
मला 150 रुपये दे, मला माहित नाही बाकीचं. मग
ए तुला 150 150 काय लावलेलं टिकले नाही 150 रुपये तर माय 250 रुपये तुझ्यापेक्षा जादा येत.
मी का तुम्हाला ए बस शांत.
तुमच्या बाटलीशी मला काय घेणं नाही.
दिघ्याने सांगितलं आम्हाला तुझ्या कोपऱ्याहून गेली आणि तिथून बाटली आम्ही ठेवलेली होती ती लपून.
अक्कल अक्कल आहे काही, अक्कल आहे काही.
काय झालं?
कधी बघ, कधी बाटलीला हात लावला मी?
अहो, तुम्हाला जाताना पाहिलं मी.
रस्त्याने जाऊ नये का मी आता? रस्त्याने जाऊ नये?
खरं सांग ठीक आहे, खरं सांग.
हा, रस्त्याने जाऊ नये का? रस्ता काय नावावर करून घेतला का तुम्ही?
तू घाबरू नको सुगंधाला, खरं निघलं ना.
तू खरं सांग, खरं सांग.
मला मला कम ना आणती.
घाबरू नको म्हणे सुगंधाला.
मी काय केलं? माझ्या 250 केलं मला
तुम्ही पाहिलं का तुमच्या बाटलीला हात लावताना मला?
यांनी पाहिलं ना.
मी जाताना
तू काय म्हणला?
पाहिलं?
ओ वहिनी,
तू आम्हाला म्हणला का नाही?
एवढा मोठा सबूत आहे.
अहो, मला संशय आहे.
याच्या डोक्यात ईट घालू का मी आता?
संशय संशय.
हा, उगा deputy चा माणूस आहे म्हणून
निघा तुम्ही इथून. रस्त्याने चालले आणि म्हणे का ते बाटली घेतली आणि पैसे दे.
इकले असले दे 150.
तुम्ही जाता का आता? नाही तर मी इथून एखादा दगड उचले ते.
मी सोडत नसतो आल्या तुला पैसे सांगून देतो.
कोण
मी 150 रुपये सोडत नसतो आल्या तुला सांगतो मी, या डोक्यातच ईट घालीन मी.
कोण कोण माझ्या 250 रुपये गेले गेले. मी एवढी मेहनत केली, एवढ्या पायाच्या पायपिटा केला, त्याच काय आहे का नाही तुला?
काय झालं? ए अरे दारू घेऊन कुठं हिंडत आहे? कम आरडा चाललाय काय?
तुमसाठी काय दारू प्यालाय?
बघू.
काय दारू पेलाय ते कमचोर आळ घेता.
हा,
हार घेताय म्हणजे
आरडा कम झाला तुमचा, कम गल्लीत तो मी राडा झालेला आहे.
मी ना एका इटीत डोकं फोडणार आहे.
कुणाचं
हा, मग 150 रुपये घेतले यांनी मला पाणीची दारू आणली प्यायला.
कुणाचं डोकं फोडणार तू?
पैसे कोणाला दिले म्या?
कुणाला दिले म्हणजे?
कोणाला दिले पैसे म्या?
ए
कुणाला दिले?
150 रुपये कोणी घेतले माझे?
चकना आणलाय त्याचा तो लागला सांगायला.
ए ए ए टिकूचराव बंद करा ना. काय भानगडे? दारू तर हातात येईन. कोणी पैसे दिलेत? काय चाललंय? काय गोंधळ चाललाय रे?
काय गोंधळ चाललाय काय म्हणजे काय? योजना आल्या काल कोणत्या पार्टीला गेला होता, म्हटलं माझ्याकडे नियोजन होतं 10 खांब्याचं.
हम्म हम्म
तेव्हा म्हणलं मी 10 खांबे त्या टिपीत ओतली आणि त्यातलं एक खांब्यातली यात ओतून आणली. मला म्हटलं चल आपण नियोजन करू. मला 150 रुपये मागितले. म्हटलं चालतंय देतो मी तुला. आम्ही ती क्वार्टर इथं कोपऱ्यावर लपून ठेवली होती आणि थोड्या वेळाने गेलो प्यायला बसलो, त्यात पाणीच ना deputy. या हरामखोराने तिथं चोरीची केली केली प्याला आणि माझ्याकडून 150 रुपये फुकटचे घेतले. तेवढा तुमचा डिग्या आला. डिग्या आम्हाला म्हटला तर सुगंधाबाईच्या कोपऱ्यावरून गेली होती, तिने बदलली असेल. मग आम्ही सुगंधाकडे गेलो. सुगंधा म्हणली मा काय संबंध आहे? असा सगळा घोळ झालाय. आता मला याला सांगा 150 रुपये द्यायला, नाही तिच्या डोक्यात गीट घालीन.
एक हरामखोराव, एक क्वार्टर आणि 17 ठिकाणी मॅटर, आकलीचा पत्त्या नाही. वाटाणे जाताना तिथं कुठं दारू ठेवता का तुम्ही? गावात दारू ठेवायला लागले का? आता एक काम करतो मी आता एक काम करतो की बाहेरून दारू गावात यायला लागली, पोलिसांना फोन करतो, तुमच्या दोघांची नावं देतो.
ह्यो मानला होता तिथं लपा याच टाकायचं.
हा दोघांचं देतो आणि तुम्हाला संध्याकाळ
मा काय संबंध आहे? मी आणलीच नाही दारू, ह्यांनी आणली दारू चोरून.
नाही पोलीस सिद्ध.
कुणी?
अरे हे ना, हे आता पोलिसांकडे सिद्ध होईल की तुमची दारू नेमकी चोरली कोणी.
मी नाही आणली, मी खाली ठेवली.
बोलू द्या ना लोकाला, गावात दारू चोरी जायला लागली म्हणून.
नाही नाही, मी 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 मी
मी काय करतो, पोलीस स्टेशनला फोन लावतो आणि साहेबांना सांगतो.
अहो नका ना फोन लावू काय. हे नको देऊ 150 रुपये, मग ते पुढे 150 रुपये गेले, मग फोन
अरे दारू
जाऊ द्या मध्ये.
दारू दारू शोधू ना आपण.
नका लावू तुम्ही. नको नको
अरे पोलिसांना 2 मिनिटात बोलली तुम्ही.
हो जाऊ
नको deputy,
अरे तो 250 जातील, तो 150 जातील.
द्या ना ते. हो जाऊ द्या ना आमचे माझ्या 250 जाऊ दे.
गेले तर गेले,
गेले
गेले का?
जाऊ द्या.
गेले जा त्याला
हा
बर बर,
काडी.
पोलिसाला फोन नको करू.
जा गळ्यात हात घालून जा, भांडण करू नका, गळ्यात हात
मित्र आहे, जीव मित्र आहे माझा.
घालून.
नाही नाही, शिवमुरवर खात खात जातो आम्ही.
नको.
चल आई जातो ना. deputy deputy ते 250 रुपये
हॅलो साहेब.
नाही खातो, शिवमुरवर खातो deputy.
भेटते हो. इथून पुढे जावा जावा तुम्ही काही दारू गावात दारू आणणार ना, तेव्हा deputy बरोबर जाणार आणि त्याचं पाणी करणार.